नमस्कार, मी पवार अभिजित, Mauli News परिवारामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. सध्या पाहतो विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि केज विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीकडून नमिता मुंदडा असतील आणि महाविकास आघाडीकडून पृथ्वीराज साठे साहेब असतील, यांचा गावनिहाय दौरा सुरू आहे. त्यांच्याच प्रचारार्थ या जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनवणे या चाकरवाडी क्षेत्रामध्ये आलेत आणि माऊलींचं दर्शन घेतलंय. पृथ्वीराज साठे साहेब यांचा प्रचारार्थ ते या गावामध्ये आलेत, माऊलींचं दर्शन घेतलंय. नेमकं काय भावना आहे आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. पप्पा, सर्वप्रथम माऊली न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. काय नेमकं आज तुम्ही चाकरवाडीमध्ये माऊली दादांचं दर्शन घेतलंय, काय नेमकी भावना आहे आजची?
आमचे गुरुवर्य आदरणीय माऊलीदादाचं दर्शन घेऊन मी आशीर्वाद घेतलेला आहे की आमचे बीड जिल्ह्यातील महाविकास आघाडीचे सर्वचे सर्व उमेदवार निवडून येऊत आणि या विधानसभा येणारी महाराष्ट्राची जी विधानसभेमध्ये आमचं बहुमत येऊन सरकार येऊ.
काल तुम्ही बोलत असताना भाषणामध्ये म्हणले मला चक्रव्यूहामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला जातो. नेमकं कोण चक्रव्यूहामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करतो?
नाही, आता चक्रव्यूहात अडकवण्याचा प्रयत्न म्हणजे मला ज्यांनी ज्यांनी लोकसभेला चक्रव्यूहात अडकवायचा प्रयत्न केला तेच परत आहेत, दुसरे कोणी नवीन नाही. त्याच्यामुळे चौकून कसं अडकवता येईल याचा प्रयत्न करतात, पण ते चक्रव्यूह तोडायला खंबीर आहे.
आता पाहतोय तुम्ही गावनिहाय दौरे करताय, विकास आणि ह्या केज विधानसभा मतदारसंघामध्ये विकास कशा प्रकारचा पाहिला जातोय?
नाही, जे आता रस्त्याने आले तर आज समजा या चाकरवाडीला येताना रस्ता चांगला झालेला दिसता, नक्की चांगली गोष्ट आहे. पण त्यांना किती वर्षे किती त्रास सहन करावा लागला या लोकांना. आणि नुसते रस्ते करणे म्हणजेच रस्ता विकास नाहीये. इंडिव्हिज्युअली लोकांच्या अडचणी काय आहेत, लोकांच्या दैनंदिन जीवनामध्ये काय गरज आहे, ह्या गरजेवर सुद्धा काम करणं लोकप्रतिनिधीचं काम असते. ते की आपल्या मतदारसंघात झालेलं नाही.
नेमकं पुढील भूमिका कशी असणार आहे काय?
आमची भूमिका एकच ठाम आहे की महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आणणे आणि तर पृथ्वीराजजी साठे सर कितीतरी हजार मतांना निवडून येतील. त्याचं कारण असं आहे, कुणाची अडवाणी जिरवा हे काम ते पृथ्वीराज साठेंनी कधी केलेलं नाही. 2.5 वर्षे मागच्या काळ त्यांना जे मिळाला नशिबानं 2.5 वर्षे आमदार होते, त्या काळामध्ये सुद्धा गोरगरीब जनतेला कुणालाही कुठेही भेटणे आणि सर्वांशी मनमिळावू राहण्याचं काम त्यांनी केलं. इथं बाकीच्या जे आता हे आमदार आहेत त्यांच्या शास्त्री महाराजांनी कुठे डीपी द्यायची झाली की मी सांगितल्याशी द्यायची नाही, मग त्या डीपीवर काय भारतीय जनता पार्टीचेच लोक राहणार होते किंवा राष्ट्रवादीचे राहणार होते असं थोडंच आहे. एका ट्रान्सफॉर्मरवर जर असतील तर सर्व शेतकरी आहेत, कोणाची अडवायची कोणाची जिरवायची नाही. शासकीय काम आहे ते आपण केलं पाहिजे, वेळेत त्याला न्याय दिला पाहिजे, असं वागायला पाहिजे, पण ते वागले नाही.
आता सध्या पाहतोय सर्वत्र सर्व मराठा आरक्षणाचा सर्व प्रश्न उमटताना पाहायला मिळतोय. परत जरांगे पाटलांनी भूमिका अजून म्हणजे त्यांची जी काय भूमिका होती ती माघार निवडणुकीतून त्यांनी तर माघार घेतली, त्यांचा अजून सुद्धा पाठिंबा कोणाला नाही. परंतु आपली भूमिका कशी असणार आहे, आपल्या पक्षाची भूमिका कशी असणार आहे नेमकी?
नाही, आदरणीय जरांगेदादांनी जो निर्णय घेतला तो त्यांचा वैयक्तिक, त्यांचं ते मराठा समाजाच्या आंदोलनाचा एक भाग म्हणून ते काम करतायत, मराठा समाजासाठी काम करतायत. ते कुठल्या राजकीय चळवळीत कधीच नाहीत, ते सामाजिक चळवळीमध्ये आहेत आणि सामाजिक चळवळी समाजाला न्याय देण्यासाठी ते झगडतायत. त्याच्यामुळे त्यांच्या भूमिकेला माझा प्रत्यक्ष कधीही पाठिंबा मी दाखवलेला आहे. मराठा समाजाचा एक कार्यकर्ता म्हणून मराठा समाजाच्या या आंदोलनामध्ये मी सहकारी आहे, सहकारी माझा असणार आहे किंवा मी त्याच्यात येणार आहेच आहे. म्हणजे खासदार झालो तरी आहे, खासदार नव्हतो तरी होतो, आणि उद्या काही असलं तरी मी त्या आंदोलनामध्ये असणार आहे. त्यामुळे माझी भूमिका स्पष्ट आहे, आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत मी आहे.
काल तुम्ही बोलताना म्हटले, अनेक जे काही उमेदवार असतील त्यांना तुम्ही माघार घ्यायला लावली, जसं संगीता ठोंबरे असतील, अंजली गाडगे असतील, चर्चा ठरली की बाप्पानीच त्यांना माघार घ्यायला लावली, नेमकी काय?
नाही, सत्यता आहे या गोष्टीमध्ये की मी जे उमेदवार रिंगणात होते, ज्यांना आमच्याकडून तिकीट पाहिजे होते, त्यांना मी सर्वांना विनंती केली की आपल्याला निवडून येणे हा उद्देश असूनच उमेदवार उभा राहतो, पण तुम्ही जर असे सर्वजण उभारला तर आपला उमेदवार निवडून येणार नाही. एक उमेदवार पक्षाने दिला, त्याच्यासोबत सर्वांनी राहिले पाहिजे. पक्षालाही शेवट अडचण आहे, एकालाच उमेदवारी द्यावी लागते आणि अनेक मागणार असतात. त्याच्यामुळे प्रत्येक जणांनी जर आपण मीच उभारणार आणि मीच निवडून येणार म्हणलं तर आपण न निवडून येता समोरचा कॅन्डिडेट निवडून येईल. त्याचे आपल्याला त्याचा पराजय करायचा आहे, हा आपला सर्वांचा उद्देश आहे. त्या पराजय करायचा असेल तर आपण सर्वांनी एक व्हायला पाहिजे आणि फॉर्म काढले पाहिजे. माझ्या विनंतीला मान देऊन त्यांनी फॉर्म काढले. खूप खूप धन्यवाद.
अनेक जागा सुद्धा चर्चा आहे की तुम्ही प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये जे उमेदवार दिले ते त्यांच्याकडून काहीतरी बजेट घेतलं, अशी सुद्धा चर्चा आहे.
आता त्यांना माझा अभ्यास जर जास्त असेल एखाद्या वेळेस, त्याच्यामुळे बजरंग सोनवणेनं प्रवाहाच्या उलटे जाऊन चालणारा माणूस आहे. त्याच्यामुळे मी कुणाकडून बजेट घेतो आणि कुणाला बजेट देतो हे सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे. त्याच्यामुळे म्हणते ह्या चर्चेला त्यांची त्यांना माहीत असेल, त्यांनी सांगितलं पाहिजे.
धन्यवाद बाप्पा.